नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूपच धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. आता पाणी फारच डोक्यावरून फिरल्यामुळे जानकीने आता सर्व कुटुंबासमोर ऐश्वर्याचा खरा चेहरा आणलेला आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. तर आता सारंग मुंबईवरून येताच सारंगला हे सत्य समजता सारंगला तर धक्काच बसणार आहे. तर इथे आता ऐश्वर्या खूपच खुश असते. गुलाब काकांबरोबर बागेत रोपे लावत असतानाच गुलाब काकाने ऐश्वर्याला सांगितलेले असते की जास्त जर पावडर खतामध्ये मिसळली तर जमीन नापीक होते आणि पिकं जळून जातात. आता मात्र ही आयडिया ऐश्वर्याच्या डोक्यात धुमाकूळ घालत असते, कारण आता उद्या शेतकऱ्यांना या ऋषिकेश आणि जानकीला ही खते वाटायची, हाच चान्स आहे, आजच काहीतरी करावं लागेल, म्हणजे या शेतकऱ्यांच्या जमिनी नापीक होतील, पिकं जळून जातील आणि या दोघांचंही नाक कापलं जाईल. असं काहीतरी मला करावंच लागेल. ही पावडर यात मला मिसळावीच लागेल, पण काय करू? हे सगळं काम मला रात्री करावं लागेल, त्यामुळे मला डॅडाची मदत घ्यावी लागेल, असे आता ती विचार करत असते. तर लगेच जानकी तिथे आलेली असते. तेव्हा जानकी ऐश्वर्या बोलते, कसला विचार करते तू? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काही नाही, असंच आपलं सहज. तेव्हा लगेच जानकी म्हणते, लावली ना रोपे, बघ असंच सारंग भाऊजीसारखं मन लावून काम करत जा, म्हणजे तू तुझ्या डोक्यात जे काही विचार येतात ना ते विचार यायचे नाही. तेव्हा आता जानकीला मात्र ऐश्वर्याच्या मनात काय चालू याचा काही ठाम पत्ता लागत नाही. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो हो, मी अशीच आता बागेत नेहमी झाडं लावत जाईन, खतं टाकत जाईन, गुलाब काकांनी मला सगळं सांगितले, आता मला जमेल. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, चला वहिनी, मी ना माझ्या रूममध्ये जाते, असे म्हणून आता ती वरती जाते. आता वरती रूममध्ये येताच लगेच ऐश्वर्या आपल्या डॅडाला फोन करते. तेव्हा आता ऐश्वर्याचा फोन येताच सयाजीराव मात्र खूपच खुश होतो आणि म्हणतो, बोल छकुले, कसा काय फोन केला आहे, तुला काही प्रॉब्लेम तर नाही ना तिकडे? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाही हो डॅडा, मला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण एक काम करायचं आहे, ते पण आज रात्रीच्या रात्री. तेव्हा सयाजीराव म्हणू लागतो, अगं पण रात्री कशाला, आत्ता सांग ना काय काम आहे, काय करायचं आहे, कुणाला पाठवायचं आहे का, बाळाभाऊला पाठवू का, पटपट सांग बरं काय करायचं आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, ती जानकी ना माझ्या जाम डोक्यात गेली डॅडा, तिने मला खूप त्रास दिला आहे. मग सयाजीराव विचारू लागतो, नेमकं झालंय तरी काय ऐशू, सांग तरी. आता ऐश्वर्या तो सापाचा झालेला प्रकार सगळा सांगू लागते. आता कसा सगळ्यांसमोर तिचा मोडलेला पाय लगेच बरा करावा लागला, हे सगळं आता तिने सयाजीरावांना सांगितलेलं असतं. तेव्हा सयाजीराव म्हणतात, ही जानकी दिसते तशी नाही गं, ती तर खूपच चालाक आहे. तुझ्याशी खेळ खेळते, माझ्या ऐश्वर्याला त्रास देते. ऐशू बाळा, सांग पटकन काय करायचं ते, आज रातच्याला काय काम आहे? तेव्हा लगेच ऐश्वर्या सांगते, डॅडा, त्या ऋषिकेश आणि जानकीने शेतकऱ्यांना वाटण्यासाठी ती जे काही हेल्पलाईन सुरू केली ना मोफत खते वाटायची, तो कार्यक्रम उद्या आहे. आणि त्यात जर आपण ती केमिकलवाली पावडर मिसळली आणि जर त्या अतिपेस्टिसाईडमुळे शेतकऱ्यांच्या जमिनी नापीक होतील आणि पिकं जळून जातील, त्यामुळे या दोघांची चांगलीच बदनामी होईल. पुन्हा यांना नाक पण राहणार नाही. शेतकरी म्हणे प्रगतशील शेतकरी. कशी आयडिया वाटते डॅडा? तेव्हा लगेच सयाजीराव मात्र खुश होतो आणि म्हणतो, वा पोरी वा, एकदम माझ्या मनातलं ओळखलं तू. त्या ऋषिकेशने ही योजना काढून ना माझ्या पण डोक्याला ताप आणला होता, कारण माझा तो शेतकरी छगनराव, त्याने माझ्याकडून कर्ज घेतलं होतं आणि आता मला त्याची जमीन घ्यायची, तर तोही त्याच्याकडून मोफत कीटकनाशके खते घेऊ लागला आहे, काय तर माझं कर्ज भरायचं म्हणून. इथे माझ्या जमिनी हडपायला निघाला आहे तो ऋषिकेश, त्याला सोडणार नाही. बोल काय करायचं आहे, कधी करायचं आहे? तेव्हा लगेच आता ऐश्वर्या म्हणते, मी तुम्हाला फोन करेल तेव्हा माझ्याकडे माणसे पाठवून द्या, बाळाभाऊ आणि अजून एक दोन जणं, म्हणजे काम कसं पटपट होऊन जाईल. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतो, हे सगळं ठीक आहे, पण तू सावध राहा बरं का, ती जानकी साधी सोपी नाही आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो, हे सगळं काम मी झोपल्यानंतर करणार आहे, सगळे एकदा झोपले की मी लगेच तुम्हाला कॉल करते, असे म्हणून आता फोन बंद करते. तर इकडे बाहेर नाना, ऋषिकेश सर्वजण बसलेले असतात. नाना मात्र खूपच खुश असतात, कारण आज ऋषिकेशने एवढी मोठी शेतकऱ्यांसाठी योजना सुरू केली आणि त्यासाठी खतं, कीटकनाशके सगळं काही घरी अवेलेबल झालेलं असतं. त्या लगेच नाना बोलतात, खरंच ऋषिकेश, तू या रणदिवेंचं नाव खूप मोठं केलं. आता बघ उद्या शेतकरी किती खुश राहतील, त्यांना मोफत खते कीटकनाशके मिळणार आहे. खरंच कधी एकदा हे सगळं होतंय ना, मला असं झालंय. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो नाना, तुम्ही काळजी करू नका, उद्या तुमच्या हस्तेच हे खत आणि कीटकनाशक वाटलं जाणार आहे. तेव्हा सुमित्रा म्हणते, खरंच माझा ऋषिकेश खरंच खूप हुशार आहे, किती करतो तो शेतकऱ्यांसाठी. तेव्हा लगेच जानकी बोलते, खरं तर ना आज सारंग भाऊजी पाहिजे होते, त्यांना किती आनंद झाला असता. कधी येणार आहे ऋषिकेश ते, किती दिवस झाले आता सारंग भाऊजींची आठवण येते, घरात त्यांचा किलबिलाट चालूच असतो ओवीबरोबर. तेव्हा लगेच नाना बोलतात, हो ना, कधी येणार आहे ऋषिकेश सारंग? तेव्हा ऋषिकेश बोलतो, नाना तो आता उद्याच्याला निघेलच आणि एक दिवसात येईल इकडे, झालं आहे आता त्याचं तिकडचं काम, आत्ताच माझा फोन झाला होता त्याच्याबरोबर.
तेव्हा सुमित्रा बोलते, खरंच सारंग ना लहानपणापासून असाच आहे, त्याच्याशिवाय कधीही करमत नाही. खूपच हसायला लावायचा, खूप मस्ती करायचा. आणि सौमित्र, आता मात्र सुमित्राला सौमित्राचीही आठवण आली असते. तर जानकी, ऋषिकेश सर्वजण सुमित्राकडे बघू लागतात. नाना मात्र रागवतात. तेव्हा नाना म्हणतात, हे बघ सुमित्रा, तो पोरगा आपल्या घरासाठी मेलाय आणि त्याचं या घरात नाव घेत जाऊ नको, विसरून जा. त्याने कधी फोन केलाय का तुला? तू कशी आहे, इकडे काय झालंय, काही माहिती आहे त्याला? नाही ना? मग तो तिकडे मजेत आहे त्या मुलीबरोबर, त्यामुळे त्या पोराचा विषय या घरात नकोय, असे नानांनी आता खडसावून सांगितलेले असते. तर इथे आता जेवण वगैरे झाल्यानंतर सर्वजण झोपलेले असतात. तर जानकी रूममध्ये येताच ऋषिकेश येतो आणि म्हणतो, जानकी, ऐश्वर्याला बागेत कामाला लावून तू चांगलंच ट्रीट केलं आहे तिला मस्त, असंच तिला कामाला लावत जा सारंगसारखं, म्हणजे तिचंही मन लागेल, असे काही कारस्थानं करणार नाही. तेव्हा जानकी म्हणते, तुम्ही काळजी करू नका हो, ऐश्वर्याने कितीही कारस्थानं करू द्या, मी खमकी आहे तिच्या सगळ्या कारस्थानांना सामोरे जाण्यासाठी. आणि तिच्या आता हेही लक्षात आले, आपण काही करू द्या, ही जानकी काही हार मानायला तयार नाही. एक दिवस असा येईल ती स्वतःहून हे सगळं सोडून देईल आणि आपल्या घरात मनमिळाऊपणे राहून जाईल. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, असंच होऊ दे. बरं जानकी झोप आता, सकाळी लवकर उठायचे, सगळी आवराआवर करायची, उद्या शेतकरी येणार आहे, खतं वाटायची, कीटकनाशके वाटायची. खरंच उद्याचा दिवस कधी येतोय ना असं झालंय मला. तर आता इथे सर्वजण झोपलेले असतात. तेव्हा ऐश्वर्या आता हॉलमध्ये येते आणि सर्वांच्या रूमजवळ जाऊन झोपले का नाही याचा आवाज घेत असते. आता मात्र सर्वच जण झोपलेले असतात, सगळीकडे शांतता असते. आता ऐश्वर्या लगेच तिच्या रूममध्ये येते आणि सयाजीरावला फोन करते आणि बाळाभाऊ आणि काही माणसे पाठवा असे सांगते. तर इथे आता ऐश्वर्या चोरून लपून बाहेर ती खते कीटकनाशके ठेवलेली असतात तिकडे निघालेली असते. तेवढ्यात आता बाळाभाऊ आणि त्याची काही माणसं येतात. आता ऐश्वर्या त्या सर्व गोण्या फोडायला सांगते आणि त्यात ती पेस्टिसाईडची पावडर मिसळायला लावते. आता सगळ्या गोण्यामध्ये हळूहळू पावडर मिसळली जाते. इथे सर्वजण झोपलेले असतात. ऐश्वर्या मात्र दरवाजातच उभी असते, कोणी येतं की काय ते बघण्यासाठी. तर आता सर्व गोण्यामध्ये पेस्टिसाईड मिसळून झाल्यानंतर आता सर्व गोण्यांना पुन्हा शिलाई करण्यात येते. पण घाईच्या नादात आता एका गोणीची शिलाई बंद करणं लक्षातच राहिलेलं नसतं, ती शिलाई तशीच उसवलेली असते. तर आता ऐश्वर्या तिच्या रूममध्ये जाऊन झोपते. आता ती खूपच खुश असते आणि म्हणत असते, जानकी आता बघ, तुझ्या ना डोक्यात कधीही भनकही लागणार नाही आणि तुला कधीही शंकाही येणार, असं काम केलंय मी आता. बघ तू मला आता यावेळेस काही पकडू शकत नाही आणि यावेळेस तर तुझं असं नाक ठेचलं जाणार आहे ना की बघ पुन्हा तू माझ्याशी बोलणारसुद्धा नाही.
तर आता ऐश्वर्या इथे झोपलेली असते. तर सकाळी आता जानकी, ऋषिकेश सर्वजण लवकर उठून आवराआवर करतात, कारण आज शेतकरी घरी येणार असतात. सर्वजण खूपच खुश असतात. तर इकडे सारंगही मुंबईवरून निघालेला असतो. सारंग मात्र ऐश्वर्याच्या प्रेमात वेडा झालेला असतो. त्याला खरंच ऐश्वर्याची खूपच आठवण येत असते. ऐश्वर्याने कसं त्याचं गिफ्ट प्रेमाने स्वीकारलेलं असतं हे सगळं त्याला आठवत असतं. तो आता मात्र गाणे गुणगुणत असतो. खरंच खूप खुशमध्ये तो आता घरी येत असतो. पण ऐश्वर्याचं हे सगळं कारस्थान आता सारंगसमोर येताना आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. तर इथे आता जानकी काकांना त्या सगळ्या गोण्या उचलून देण्यासाठी मदत करत असते. तर इकडे ऋषिकेश, नाना सर्व शेतकऱ्यांना खते, कीटकनाशके वाटत असतात. तर आता एक गोणी उचलताना गुलाब काकांकडून खाली पडते आणि त्यातलं सगळं खत वगैरे ते सांडून जाते. तेव्हा जानकी बोलते, असं कसं सांडलं हे आणि याची शिलाई उसवलेली कशी होती? आता ऐश्वर्या मात घरात बसलेली असते. तर लगेच गुलाब काका बोलतात, हे बघा वहिनी, सगळ्या गोण्यांच्या शिलाया असं वाटतंय जणू काही उसवलेल्याच आहे आणि पुन्हा बसवलंय. आता मात्र जानकी हळूच हे सगळं खत भरू लागते. आता त्यात पेस्टिसाईड मिसळली, त्याचा खूपच वास येत असतो. आता हे गुलाब काकांच्या आणि जानकी वहिनीच्या लक्षात आलेलं असतं. तेव्हा लगेच आता जानकी म्हणते, काय म्हणजे आपण जी शेतकऱ्यांना खते वाटतोय त्यात कोणीतरी मिलावट केली? नाही नाही, हे सगळं थांबवावं लागेल, मला काहीतरी करावंच लागेल. असे म्हणून आता जानकी तिकडे शेतकऱ्यांकडे जाणार. तेच तिथे बागेत एका ठिकाणी ऐश्वर्याने त्या पेस्टिसाईडच्या पावडरच्या पिशव्या गोळा करून टाकलेल्या असतात. आता मात्र जानकी त्या पिशव्या हातात घेते आणि म्हणते, अरे बापरे, म्हणजे आपला संशय खरा ठरला तर कोणीतरी यात ही पेस्टिसाईड मिसळली आणि शेतकऱ्यांनी जर अजून मिसळली तर नाही नाही नाही, अशाने तर सगळं पीक जळून जाईल. काही करून मला हे सगळं थांबवावं लागेल. आता मात्र जानकी धावतच ऋषिकेशकडे येते आणि आता झालेला सगळा प्रकार ती ऋषिकेशला सांगू लागते. आता मात्र ऋषिकेश आणि जानकी शेतकऱ्यांकडून ही खते कशी घेणार आणि आता शेतकऱ्यांची जमीन कशी वाचवणार? आणि जानकी यावेळेस मात्र आता खूपच ऐश्वर्याने त्रास दिलाय. आता शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या ऐश्वर्याला आता जानकी चांगलाच धडा शिकवणार आहे आणि सगळ्या कुटुंबासमोर ऐश्वर्याचं खरं रूप आणणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.